अरे गली गली में शोर है, अरे गली गली में शोर है.
नमस्कार, मी अमित मुंडे, पुणे प्राईम न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे सध्या पुणे महापालिकेच्या समोर. नुकतंच आज अ, सर्वपक्षीय आंदोलन म्हणजे अ, महाविकास आघाडी हे घटक पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज आंदोलन करण्यात आले आणि नेमकं या आंदोलनामध्ये अ, नेमकी त्यांनी काय भूमिका बजावली आणि जसं तुम्ही काल अ, काल रात्री तुमची बातमी पाहिली असाल की काल रात्री मनसे पदाधिकारी आहेत त्यांचे त्यांना त्यांच्यावरती काल गुन्हे दाखल करण्यात आले. त्याच निषेधार्थ आज हे आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि महापालिकेचे जे आयुक्त आहेत त्या आयुक्तांना कमोड आणि अ, नळाच्या तुट्या सुद्धा अ, यावर यावेळी देण्यात आलेल्या आहेत. एकंदरीत पदाधिकाऱ्यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे जाणून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून.
तुम्ही आज आंदोलन केलेलं आहे, कालच्या वागणुकीविषयी पण तुमची तुम्ही राग व्यक्त केलेला आहे. नेमकं काय कारण होतं आणि त्यांनी तुम्हाला अशी का वागणूक दिली?
आज आंदोलन मी आम्ही नाही केलं. आज आंदोलन महाराष्ट्र नवनिर्माण सेना असेल, काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना उद्धव ठाकरे गट असेल आणि प्रशांत जगताप शरद पवार गट असेल, राष्ट्रवादी, या सगळ्यांनी मिळून पुणेकरांच्या वतीने केलेलं आंदोलन आहे. हे पुणेकरांसाठी केलेलं आंदोलन आहे. एखादा लोकप्रतिनिधी तुम्हाला एखादा प्रश्न विचारला जातो, एखादं निवेदन द्यायला जातो, त्यावेळेस ते निवेदन तुम्ही व्यवस्थित घेतलं पाहिजे, त्याशी बोललं पाहिजे. तुम्ही त्याच्याशी आर्ग्युमेंट बोलत असाल, त्याशी आरेतुरेची उत्तरं देत असाल, त्यामुळे ते कालचं आंदोलन केलं. त्यामुळे आम्ही त्यांना म्हणलं आमचे तुम्ही गुन्हे दाखल करा, आम्ही इथं उठणार नाही. त्यांनी त्यांचे रिसर आमचे गुन्हे दाखल केले, पोलिसांनी पोलिसांचं काम केलं, आम्हाला उचलून नेलं. परंतु आज सगळे पक्ष एकत्र आले की एखाद्या लोकप्रतिनिधीवर एखादा प्रश्न विचारला गेला तर असे गुन्हे दाखल होत असतील तर भविष्यात ते धोक्याची घंटा आहे. त्यामुळे पुणेकर हे ऐकणार नाही. पुणेकरांचे प्रश्न विचारायला वारंवार आम्ही तिथं जाणार आहोत, वारंवार प्रश्न त्याकडे विचारणार आहोत आणि हे विचारत असताना हे घडू नये म्हणून आजचं आंदोलन आहे. आणि ज्या आंदोलन ते करावं करणंच भाग होतं. या आयुक्त हे नवीन आहेत, या आयुक्तांना काही विषय माहिती नाहीत. आज हिरवळीवर जी सभा झाली त्या हिरवळीवर चार अधिकारी बोलले, जे काय अधिकारी बोलले त्यांनी विरोध भाषण केले, कोण पिळावळ बनले, कोण बांगड्या घातले का म्हणले, कोण काय. अहो या पुण्याच्या रस्त्यावर एवढे खड्डे आहेत ते तुम्हाला दिसले नाही. तुम्ही किती भ्रष्टाचार केले, तुमच्या कुठून कुठं बदल्या गेल्या, कशामुळे केल्या, ह्या सगळ्या खोलात राजकीय पक्षांनी जायचं का? ह्या सगळ्या ह्या आयुक्तांनी इन्क्वायरी करू नये म्हणून आयुक्ताच्या बाजूने बोललं गुड बुक्समध्ये जावं, गुड हे थांबवावं म्हणून यांनी केलेलं आहे. माझं तर चाल म्हणणं आहे की आयुक्ताला धोक्यात आणणं, संकटात आणण्याचं काम हे आजूबाजूचे सगळे अधिकारी मिळून करतात. ते त्यांनी एक सिंडिकेट केलंय, हे आयुक्ताला असं गाठायचं, त्याला काहीतरी चुकीच्या माहिती द्यायच्या आणि त्यांना लोकांना आयुक्तांनी वेळेत सावध व्हावं, या सगळ्यांपासून सावध राहावं अशा एक विनंती.
तुम्ही माजी महापालिका आयुक्तांवरती सुद्धा चोरीचा आरोप केलेला आहे, नेमकं प्रकरण काय आहे?
प्रकरण असं आहे की त्यांच्या बंगल्यातल्या वीस लाखाचा माल चोरीला गेला.
मग तो प्रश्न घेऊन ते निवेदन घेऊन आमची मंडळी त्या ठिकाणी गेली की बाबा तुम्ही याच्यावर सुमोटो गुन्हा दाखल करा आणि तुम्ही सुमोटो गुन्हा दाखल न करता तुम्ही परस्पर टेंडर का काढताय हे विषयाला त्या ठिकाणी गेलो. हे विषयाला जात असताना तुम्ही असं या, या गोष्टी करा, कुठेतरी विषय डायव्हर्ट करायचा, कुठेतरी काय करायचं म्हणून हे सगळं चाललेलं हे आहे. आमचं अजूनही म्हणणं आहे की आपण ज्या ज्या गोष्टी या ठिकाणी घडल्या त्या त्या गोष्टी आयुक्तांनी जबाबदारी घेऊन त्याच्यावर गुन्हे दाखल केले पाहिजे आणि माझी आयु आयुक्तांच्या बंगल्यात झाला असेल त्याची सखोल चौकशी केली पाहिजे, हीच आमची मागणी आहे. परस्पर कशाला टेंडर काढताय, पुणेकरांचे पैसे परस्पर कशाला करताय? ते चोरी करून पै करून नारं करून परत तुम्ही इथं येऊन उलटा आमच्याशी आमच्याबद्दल बोलणं हे योग्य नाही.
तुम्ही
दादा, पुढील भूमिका काय असेल?
पुढील विभागात ज्या ज्या वेळेस पुणेकरांवर अन्याय होईल आणि ज्या ज्या वेळेस हे अधिकारी महानगरपालिका लुटायला बघतील त्या त्यावेळेस सगळे पक्ष मिळून आम्ही त्या आयुक्तांना घेराव घालू, पत्र देऊ, निवेदन देऊ, आंदोलन करू, सगळे मिळून करून महाराष्ट्र निर्माण सेना या सगळ्यात मोठ्या आघाडीवर असेल.
तुम्ही तुट्या घेऊन आले होते, कमोड सुद्धा गिफ्ट केलेलं आहे.
पण तेवढंच त्या बंगल्यात राहिलं होतं ना, तेवढं ते द्यायला आलतो, ते बी घेऊन जा म्हणून द्यायला.
महापालिकेची मालमत्ता म्हणजे ही पुणेकरांची मालमत्ता आहे. पुणेकरांच्या मालमत्तेमध्ये जर डल्ला मारत असतील हे अधिकारी तर कुठल्याही पक्षाचा लोकप्रतिनिधी हा सहन करणार नाही. कारण लोकप्रतिनिधीला जी जनता निवडून देते ती आपल्या काबाड कष्ट करून जे कररूपी पैशातनं कर भरते, आपल्या पगाराच्या पैशातनं कर भरते, त्या कररूपी पैशाचा जर असा अपव्यय होत असेल, भ्रष्टाचार होत असेल तर कुठलाही राजकीय पक्ष या ठिकाणी शांत बसणार नाही. सर्व विरोधी पक्ष या ठिकाणी एकत्र आहेत. महाविकास आघाडी आहे, शिवसेना आहे, मनसे आहे. कुठल्याही पक्षाचा लोकप्रतिनिधीला एका अधिकाऱ्याच्या चोरी उघड होऊ नये म्हणून त्याला अशी वागणूक मिळत असेल, त्याला खाली बसावं लागत असेल, त्याला हाकलून दिलं जात असेल आणि इतर अधिकारी हिरवळीवर उतरून लोकप्रतिनिधीला असं टोचून बोलत असतील, दादागिरीची भाषा करत असतील, बघून घेऊ म्हणत असतील, तर या अधिकाऱ्यांना सांगतो, लोकांच्या प्रश्नासाठी, लोकांच्या विकास कामासाठी आम्ही महापालिकेत येतो आणि आम्ही तुमच्यावर दादागिरी करून हे विकास कामं करून तुमच्याकडनं करून घेतो. यासाठी आम्हाला दादागिरी करायला तुम्ही आम्हाला शिकवू नये. दादागिरी आमच्या रक्तात आहे, तुमच्या रक्तात नाही. तुम्ही शळपट बनवून इथं काम जे करताय, चोऱ्या करताय, तुम्हाला वाटतं आम्हाला कळत नाही. याच अधिकाऱ्यांच्या फायली अनेक या महापालिकेत आहेत, ज्यात प्रत्येक अधिकाऱ्यांची या ठिकाणी वरिष्ठ अधिकाऱ्यांची चौकशी लागलेली आहे. मी नवीन आयुक्त यांना विनंती करीन की आपण जिल्हाधिकारी म्हणून आपण खूप छान काम केलेत, इतर अधिकारी आपल्या या ठिकाणी दिशाभूल करतायत, त्यांच्या दिशाभूलला बळी पडू नका. यांच्या ज्या चौकशा लावल्यात, त्यांच्या मागे चौकशांचा ससेमिरा लागलाय, तो पूर्ण होऊ द्या. तुम्ही पुणेकरांच्या गळ्यातले ताईत व्हाल अशी या ठिकाणी तुमच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो.